नमस्कार सर्वांना, गुड morning. तर सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि आज मी तुम्हाला morning routine शेअर करणार आहे माझं सहा वाजल्यापासून साडेसहा वाजल्यापासून ते अकरा वाजेपर्यंतचं.
नमस्कार सर्वांना, गुड morning. तर आता सकाळचे साडेसात वाजलेले आहे. ॲक्च्युली दाखवते तुम्हाला, बघू शकता उलटं दिसत असेल. सात वाजून ब बत्तीस मिनिट झालेलं आहे. तर आंघोळ वगैरे झाली, माझं आवरून घेतलं, kitchen झाडून घेतलं आणि पूजा करून घेतली. बघू शकता छान पूजा वगैरे झालेली आहे. आणि आता करायचं आहे मला मिस्टरचा टिफिन, तर त्याची तयारी करते आहे. तर इकडे चहा ठेवलेला आहे, मी ठेवलेला आहे. आणि हे बघा पूजा वगैरे झाली ना, छान वाटते घरात मस्त. आणि आता करायची आहे मला साबुदाण्याची उसळ मिस्टरला घरी खाण्यासाठी. तर रात्रीच मी भिजत टाकला होता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आज मी तुम्हाला सात साडेसहा ते अकराचं routine माझं शेअर करणार आहे. तर चला स्टे ट्यून. काय करू तू सांग मला, काय करू, काय लावायचं? पिपा पिपा लावू मग, पिपा लाव म्हण. वीर कुठे गेला तू? हां पिपा लाव म्हण, पिपा लाव म्हण, हे पिपा.
तर चहा वगैरे घेऊन घेतला आणि नंतर वीर उठला तर त्याच्यासोबत थोडा वेळ म्हणजे त्याला पाच दहा मिनटं घ्यावं लागते. तर असं करता करता आठ वाजले आणि पटकन आता स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. इथे मी शेंगदाणे भाजून घेत होती. ॲक्च्युली हे मी रात्रीच करून घेणार होती, पण कालचा दिवस एवढा खराब गेला ना, पूर्ण दिवस माझा म्हणजे थोडा एखाद दिवस जर कामाला लेट झाला ना तर पूर्ण दिवस असा जातो. तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत माझा पूर्ण दिवस तसाच गेला. तर त्याच्यामुळे मग मी काही केलंच नाही, म्हटलं जाऊ द्या सकाळी करून घेऊ. तर इथे साबुदाण्याचं उसळ बनवायसाठी आणि मला भाजी पण बनवायची होती शे गवारच्या शेंगाची, तर त्याच्यासाठी पण मला शेंगदाणे पाहिजे होते. तर इथे मी भाजून घेत होते शेंगदाणे.
शेंगदाणे भाजून घेतले छान, त्याची साल पण काढून घेतली आणि इथे आता सर्वात आधी उसळ बनवायला घेतली, कारण की ती घरी घरी खायसाठी पाहिजे होती तिला. तर मग आधी हे बन नाश्त्याचं बनवून घेतलं तर बाकीचं टिफिनचं जे आहे ते होऊन जातं आरामात. तिला नाश्ता करायला खूप वेळ लागते, त्याच्यामुळे आधी हे करून घेते आहे. तर वीर पण खाणार होता उसळ, त्याच्यामुळे अर्धीच मिरची टाकलेली आहे मी. आणि मस्त साबुदाण्याची उसळ ना मिष्टीला खूप आवडते आणि ह्यांना पण, आणि म्हणजे आमच्याकडे सर्वजण खातात, तर त्याच्यामुळे थोडे एक्स्ट्राच टाकले होते मी. तर इथे वीर आला होता माझ्याकडे, तर त्याच्यासाठी मी इथे दूध बनवत होती. वीरला दूध पाजून दिलं आणि लगेच इकडं भाजी करायला घेतली. शेंगा वगैरे मी रात्रीच उकळून ठेवल्या होत्या, कारण की मला त्याची भाजी रात्रीच करायची होती, पण वेळेवर हे म्हणत होते की वांग्याचं भरीत करायचं आहे, मग ते शेंगा राहून गेल्या. तर आता सकाळी मी त्या शेंगांची भाजी करायला घेतली आणि साईडला हे पण चालू होतं फिरवणं उसळमध्ये चमच. तर इथे ते कढाई थोडीशी ओली होती आणि त्याच्यामध्येच तेल टाकलं गेलं तर ते उडत होतं सगळं. भाजी फोडणी देऊन झाल्यानंतर लगेच थोडीशी खिचडी लावली वीरसाठी वीरसाठी आणि सगळ्यांसाठीच म्हणू शकतो. आणि लगेच कणिक पण मळायला घेतली आहे. तर पावणे नऊ वाजले होते आणि माझी उसळ झाली होती, भाजी पण फोडणी देऊन झाली होती, खिचडी पण झालेली होती. आणि इथे चालू होतं आता माझी भाजी आणि उसळ जे आहे ते एक काढून घेतलं होतं मी, आणि जे भांडे घासायचे आहेत ते काढून घेतले साईडला. आणि गॅस ओट्यावरचं सगळं पुसून घेतलं आहे, थोडंसं कचरा म्हणजे पाणी वगैरे सांडते, कणिक सांडली होती थोडीशी ते भिजवताना वगैरे, तर ते सगळं पुसून घेतलं आहे स्वच्छ. आणि आता भांडे घासून घेणार आहे. तर सर्व आवरून घेतलं गॅस ओट्यावरचं आणि सर्व भांडे घासायला काढून घेतले, म्हणजे जे कढाई वगैरे होते ते, आणि जे रात्री घासलेले भांडे होते टोपल्यातले ते लावून दिले आणि लगेच भांडे सगळे घासून घेतले. भांडे घासून झाल्यावर लगेच पोळ्या करायला घेतल्या, कारण की आठ वाजून पन्नास मिनिट झालेले होते, बावन्न बावन्न मिनिट झालेले होते आणि सव्वा नऊला मिष्टीची व्हॅन येते, तिची आंघोळ व्हायची होती अजून. तर पटपट पटपट पोळ्या करून घेतल्या आणि काय झालं, गीझर चालू होत नव्हतं, त्याच्यामुळे मग तिला पाणी पण ठेवून दिलं मी लगेच आंघोळीला भांडे घासतानीच. तर तोपर्यंत भांडे घासून होईपर्यंत पाणी पण गरम झालं होतं आणि तिला नाश्ता करायला दिलेला होता आधीच. आणि तेच मध्ये मध्ये मी चेक करत होती ती खाते आहे का टी which बघत आहे. ती आहे ना तिला काही खायला दिलं ना फक्त टी which पाहत बसते आणि खातच नाही लवकर. तर ते तिच्याकडे पण लक्ष देणं चालूच असते कामात कामाच्या मध्ये मध्ये. तर इथे पटपट पटपट पोळ्या करून घेते आणि लगेच तिची तयारी पण करायची आहे. टिफिन भरायचं आहे, बॉटल भरायची आहे. सकाळी एवढी धावपळ असते, गडबड असते ना, आणि तेवढं चांगलं आहे की वीर सकाळचा खेळतो तिच्यासोबत वगैरे. ती असली आणि तिचे त्याचे पप्पा असले घरी की त्यांच्या मागे मागे फिरते तो आणि नंतर ते गेल्यावर नंतर मग माझ्या माझ्यासोबत सोबत एक ते इकडं तिकडे इकडं तिकडं चालतो. तर सर्व आवरून झालं होतं आणि मिष्टी स्कूलमध्ये गेली. नंतर मिष्टी गेल्यावर वीर ना खालून येतच नाही लवकर वरती, तर पण दहा पंधरा मिनटं खालीच थांबला तो. तर त्याच्याबरोबर मी पण थांबले खाली, त्याला घेऊनच आली वरती. आणि नंतर वीरला जेवायला दिलं पण तो जेवतच नव्हता. मग नंतर मी घरं झाडून आणि पुसून घेतले, म्हटलं ते करून घेऊ. आणि नंतर वीरची आंघोळ करून दिली छान. त्याला आज ना बेसन, हळद आणि दूध मिक्स करून छान त्याला लावून दिलं होतं. थोडंसं टॅनिंगसारखं झालं होतं, तर मस्त लावू देते तो आणि आंघोळ करते. आणि मस्त आंघोळ करून दिली ते गप्पा हा मारत मारत, आणि त्याला तर मज्जा येत होती ते लावायला, मस्त खूप भारी वाटत होतं. तर मस्त आंघोळ वगैरे केली त्याची. आणि इथं आमचा बाळ रेडी आहे मस्त कपडे वगैरे घालून छान. तर वीरचं आवरून दिलं आणि वीर बसला टी व्ही बघत. आणि मग नंतर मी आले kitchen मध्ये, जे पोळ्यांचे भांडे राहिले होते आणि गॅस ओटा पुसायचा राहिलेला होता तर ते करून घेतलं आहे पटकन. तर गॅस शेगडीनं मी जे त्याच्यावरचे जे आहेत ते धुवा घासायला टाकलं आहे आणि नंतर गॅस शेगडीनं घासून फक्त पुसून घेतले आहे. सहसा मी दिवसा अशी धुवून नाही घेत, रात्रीचीच धुते, कारण की रात्रीचं जर केलं ना, धुवून घेतली ना तर दिवसभर kitchen छान क्लीन राहते. आणि सकाळी असं कितीही क्लीन केलं तरी दिवसभर आपण त्याच्यावर काही ना काही काही ना काही तिथे असतेच. कधी जेवण झाल्यावर, कधी मुलं, कधी काही, म्हणजे चालूच राहते. तर सहसा दिवसा मी पुसूनच घेते आणि असंही क्लीन होते, पण जे धुतल्यानंतर एकदम चकाचक दिसते ना तसं होत नाही, असं पण चकचकच होते एकदम. तर हे करून घेतले आणि नंतर
सर्व कामं. आणि आता वाजलेले आहेत हे बघा अकरा वाजून दोन मिनटं झालेले आहेत. उलटं दिसत असेल तुम्हाला. तर
आता अकरा वाजून दोन मिनिट झालेले आहे. फ्रायडे, आज आहे शुक्रवार. आणि
आता फक्त राहिलेलं आहे माझं जेवण, तर इथे ताट घेतलेलं आहे. तर वीरला पण जेवायला देते त्यांना. त्याला मी दिलं होतं साडेनऊला, पण तो काही जेवलाच नाही, नाही म्हणत होता. मध्ये पण म्हणजे त्याला म्हटलं मी पावणे दहाला दहा वाजता, तर नाहीच म्हणे. तर म्हटलं चला माझ्यासोबतच जेवू घालेल त्याला. आता अकरा वाजलेले आहेत आणि सगळे कामं झाले, फक्त आता कपडे धुवायचे आहेत. तर आता मी जेवण वगैरे करतो आणि नंतर मग कपडे धुते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन आणि छानशा ब्लॉग्स. तोपर्यंत बाय बाय.